दुपारचे एक वाजून सत्तावीस मिनिटं होत आहेत. खरं तर ही अनेकांची अन्नग्रहणाची वेळ आहे आणि या वेळेत ज्ञानग्रहणासाठी किती जण किती सज्ज असतील हा सगळ्यात मोठा चिंतनाचा विषय आहे. अवेळी केलेली गोष्ट आणि अवेळी ग्रहण केलेली गोष्ट खरंच पचते का, हाही संशोधनाचा विषय आहे. पण सृष्टीला पोषण देण्याचं काम ज्या जगाच्या पोशिंद्यानं केलं, तृप्ततेनं प्रत्येकाला पोटभर खाऊ घालण्याचं सामर्थ्य ज्यांच्या मनगटामध्ये आहे, त्या शेतकऱ्यांच्या गौरव सोहळ्याच्या निमित्तानं आज आपण सगळे उपस्थित आहे. आपण किती उंचीवर पोहोचलो यावर आपलं यश ठरत नाही, त्या उंचीवर आपण किती जणांना घेऊन आलो यावर आपलं यश ठरतं. सन्मान्य प्रकाशजी अवताडे खऱ्या अर्थानं यशस्वी आहेत, याचं कारण असंख्य शेतकऱ्यांना उंचीवर आणायचं काम आयडियल फाउंडेशनच्या माध्यमानं ते करत आहेत. वाढदिवसाच्या आपण सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्याच आहे, पण त्यांच्या हातून असंख्य शेतकरी उभा राहावे, मोत्यासारखं पीक देशाच्या कानाकोपऱ्यात डोलावं आणि आयडियल पीक उत्पादन करणारा आयडियल शेतकरी आयडियल फाउंडेशनच्या माध्यमाने उभा राहावा, अशा अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. खरं तर अशा अनेक पुरस्कार सोहळ्यांना उपस्थित राहण्याचा योग वारंवार येतो. पुरस्कार तीन पद्धतीचे असतात. पहिला पुरस्कार, जन्माला आलात, आतापर्यंत काहीच केलं नाही, आता हा पुरस्कार घ्या आणि निदान इथून पुढं तरी काही करा.
दुसऱ्या पद्धतीचा पुरस्कार असतो, जन्माला आलात, भरपूर केलं, आता हा पुरस्कार घ्या आणि निदान इथून पुढं तरी शांत राहा. तिसरा पुरस्कार मात्र आणखी वेगळ्या पद्धतीचा असतो. आपण आतापर्यंत जे केलं त्याच्याबद्दलची कृतज्ञता आणि इथून आपण पुढे जे करणार आहात त्याच्यासाठीच्या शुभेच्छा, असा दुहेरी समन्वय या पुरस्कारात असतो. आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या आजच्या पुरस्कार सोहळ्याचं वर्णन या तिसऱ्या पद्धतीचा पुरस्कार म्हणून करावं लागेल. आपण शेतकऱ्यांनी आतापर्यंत जे कार्य केलं त्या कार्याबद्दलची ही कृतज्ञता आहे आणि इथून पुढे आपण जे करणार आहात त्याच्यासाठीच्या या शुभेच्छा आहेत. खरं तर विघ्नहर गणेशाची ही पावन भूमी आहे. स्वराज्य निर्माण करणाऱ्या स्वराज्य निर्माता छत्रपती शिवाजी महाराजांची ही जन्मभूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची सुरुवात हातात तलवार घेऊन नाही तर हातात नांगर घेऊन केली. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. मनात आलं तर शेतकरी काय करू शकतो हे साडेतीनशे वर्षापूर्वी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी दाखवून दिलं. ज्या हातामध्ये नांगर धरायचा त्याच हातामध्ये तलवारी घेऊन या शेतकऱ्यांनी स्वतःचं राज्य निर्माण करून दाखवलं. इतकी ताकद या शेतकऱ्यांच्या मनगटात आहे. हे ज्या भूमीतून सिद्ध झालं ती ही शिवनेरीची पवित्र भूमी आहे. कौतुकासारखी दुसरी प्रेरणा नसते, कौतुकासारखं दुसरं प्रोत्साहन नसतं. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज मासा जिजाऊच्या सोबत ज्यावेळी पुण्यात आले, उद्ध्वस्त झालेलं पुणे, भकास कंगाल झालेलं पुणे, रायरावाला गाढवाचा नांगर फिरवून उद्ध्वस्त केलेलं पुणे, एक तुटकी वाट फुटकी कवडी अडकून पहार रोवलेलं पुणे, अशा उद्ध्वस्त पुण्यात आल्या. तिथं जर कुणी राहिलं तर त्याचा निर्वंश होईल अशी भीती. अशा पुण्यात आल्यात मासाहेब. राज्य करायचं, जहागिरी चालवायचे, पण राज्य करावं कुणावर, जहागिरी चालवावी कुणावर, होतं कुणी तर दगडा धोंड्यांवर. अरे माणसं होती कुठं? माणसं दूर दऱ्या खऱ्यात परगंदा. मासाहेबांनी त्या परगंदा लोकांना घातली साथ, या परत या गावात. आणि रयतेने विचार कुणाच्या भरोशावर? आणि कडाडल्या जिजाऊ, तुमच्या शिवबाराजांच्या भरोशावर या राजे समर्थ आहेत. पण त्याच वेळी रयतेने बोट दाखवलं, मातीच्या उरात रोवल्या गेल्या पहारीकडं आणि विचारलं, कसं यावं, कसं यावं इथं? इथं आलो तर आमचा निर्वंश होईल. आणि त्या सरशी मासाहेब झाल्या पुढं मातीच्या उरातली ती फार उचकटली, दूर भिरकावून दिली, अंधश्रद्धेचं जोखड झुगारलं आणि कडाडल्या मासाहेब, मी राहील इथं, उद्या माझा झाला निर्वंश तरी. आणि आपल्या एकुलत्या एक पुत्राला सोबत घेऊन मासाहेब पुण्यात राहायला लागल्या.
रयतेला विश्वास आला, अरे मासाहेब राहत आहे तिथं, आपण का नाही? रयत परतू लागली, घरं गजबजू लागली, गावं कुजबुजू लागली. पण त्याच वेळी रयतेला प्रश्न पडला, गावात तर आलो, घरात तर आलो, पण खावं काय प्यावं काय? शेती करावी तर पेरावं काय? काय आहे आपल्याकडं? आणि मग त्यावेळी महाराष्ट्रातली पहिली सहकारी संस्था उभा राहिली. या सहकारी संस्थेचं नाव होतं स्वराज्य आणि या संस्थेच्या संस्थापिका होत्या मासाहेब जिजाऊ. या स्वराज्य नावाच्या संस्थेतून इथल्या शेतकऱ्यांना बिबेरं दिली, खतं दिली, बैल जोड्या दिल्या. बघता बघता शेतकरी रानात गेला, पेरणी झाली, मोत्यासारख्या दाण्याची कणसं लगडू लागली, शेतकरी आनंदित झाला, कष्टाला फळ आलं. पण त्याच वेळी काळजात कल्लोळ उडाला. आजूबाजूच्या दऱ्याखोऱ्यातली रानगव्यासारखी जनावरं उभ्या पिकात हैदोस घालायची, सगळं पीक पायाखाली तुडवायची, उभा रान नेस्तनाबूत करायची. डोळ्या देखत उभं पीक वाया जाताना दिसू लागलं. शेतकरी हवालदिल झाला, धावत धावत मासाहेबाकडे गेला. मासाहेब, पेरणी तर झाली, पिकं तर आली, मोत्यासारख्या दाण्याची कणसई लगडली, पण मासा जनावर उच्छाद मांडत्यात, उभ्या पिकात हैदोस घालत्यात, सगळं पीक नाशवत्यात, काहीतरी करा मासा. मासाहेबांना कळून चुकलं, पिकं जगली तर शेतकरी जगेल, पिकं जगली पाहिजे. आणि त्यासाठीच मासाहेबांच्या विलक्षण बुद्धीतनं एक विलक्षण युक्ती बाहेर पडली आणि मासाहेबांनी आसपासच्या गावागावात दौंडी दिली, जो कुणी पिकात उच्छाद मांडणाऱ्या जनावरांचा बंदोबस्त करेल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल. आणि गावागावात तरणीबाण जिगरबाज पोरं बाहेर पडली, रातोरात पिकाभोवती पहारा करायला लागली. एखादं जनावर फुसफुसताना दिसलं ते त्याच्या चपळाईला झेप मारायला लागली, त्याच्या मुसक्या आवळायला लागली, शेपटी तोडायला लागली आणि दाखवायला मासाहेबांकडे घेऊन यायला लागली, सोन्याचं कड मिळवायला लागली. एकाच दगडात दोन पक्षी मारले मासाहेबांनी. एक, जनावरापासून पिकाचं संरक्षण झालं आणि दोन, स्वराज्यासाठी आवश्यक असणारी जिगरबाज मावळ्यांची मांदियाळी आपोआप गोळा झाली. एके दिवशी रात्री दीड दोनचा प्रहर होता. लाल महाल संत शांत निरिस्त झालेला. अचानक बाहेर पाच सहा पोरांचा गलका ऐकू आला. तसा पहारेकरी धावत धावत पुढं झाला. पाच सहा तरणीबाण पोरं, एका पोराच्या खांद्यावर भलमोठं रानगव्याचं धोड. पहारेकऱ्यांना विचारलं, काय र? तसं तरणबाण पोरग सरदिशी पुढं झालं. मासाहेबासनी भेटायचा का र? मासाहेबांनी दौडील ती नव, जो कुणी जनावराची शिकार करल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल. हे काय जनावर घेऊनच आलोय नव. तसा पहारेकरी म्हणणार, पर सकाळी की मासाहेब झोपल्यात आता. नाही नाही, मासाहेबासनी भेटल्या बेकार जाणार नाही. अरे याला का पुढं का रातचं दीड वाजल्यात, सकाळी की मासाहेब झोपल्यात आता. नाही नाही, मासाहेबासनी भेटल्या बेकार जाणार नाही. पोर ऐकायला तयार नाही. तोपर्यंत बाहेरचा तो गोंधळ ऐकून मासाहेब स्वतः जातीनं येत्या झाल्या. काय गडबड रे? तसं तरणाबान पोरग सरदिशी पुढं झालं. मासाहेब मासाहेब मासाहेब, तुम्ही तुम्ही दौडील ते नव, जो कुणी जनावराची शिकार कराल त्याला सोन्याचं कड दिलं जाईल. हे काय जनावर घेऊनच आलोय नव.
मासाहेबांनी एकदा त्या पोराकडं आणि एकदा त्या जनावराकडे बघितलं आणि मासाहेब त्याला म्हणाल्या, अरे पण आम्ही दौंडीत असंही सांगितलेलं की अख्खं जनावर दाखवायला आणायची गरज नाही, नुसती शेपटी दाखवायला आणली तरी चालेल, हे अख्खं जनावर कशाला घेऊन आला? तशी त्या पोरानं मान खाली घातली आणि ते पोर मासाहेबांना म्हणालं, मासाहेब ध्यानातच नाही राहिलं बघा. आणि काय रे, सकाळी आला असता तर आम्ही काही तुला सोन्याचं कडं दिलं नसतं. एवढंच असं ऐकलं तर त्या पोराच्या दोन्ही डोळ्यातनं खळखळ पाणी उकळायला लागलं. त्याला हुंदका फुटला आणि आलेला हुंदका दाबत तो पोर मासाहेबांना म्हणाला, मासाहेब सोन्याचं कडं मिळावं म्हणून नाही आलो मासाहेब, मासाहेब तुमच्या कौतुकाची थाप माझ्या पाठीवर पडावी म्हणून आलो मासाहेब. मासाहेब तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर पडली ना की दहा हत्तीचं बळ येतं. या जनावराची शिकार केली, वाटलं कवा एकदा तुमच्या जवळ येतो आणि कवा एकदा तुमच्या कौतुकाची थाप पाठीवर घेतो. सोन्याचं कडं नको मासाहेब, तुमच्या कौतुकाची थाप फक्त माझ्या पाठीवर पडू द्या. मासाहेब पुढं झाल्या, त्या पोराचे डोळे पुसले, त्याला विचारलं, नाव काय रे तुझं? तसं ते पोर म्हणाल, ताना, तानाजी मालुसरे, उमरठ गावचाची. आणि त्या दिवसापासून तान्हा जो मासाहेबांचा झाला तो मरेपर्यंत स्वराज्याचा राहिला. एक कौतुकाची थाप माझ्या तानाजीला घडवणारी ठरली. खरं तर ज्या समाजात पाठीवर कौतुकाची थाप टाकणारी माणसं असतात त्या समाजात नरत्न उगवतात, आणि ज्या समाजात पाठीवर कौतुकाची थाप टाकणारी माणसं नसतात तिथं नररत्न कधी उगवत नसतात. स्वराज्य तलवारीच्या पात्यावर नाही, स्वराज्य कौतुकाच्या थाप्यावर उभा राहिलंय. ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे. मी आयडियल फाउंडेशनचं मनापासून कौतुक यासाठी करतो, या समोरच्या असंख्यांच्या पाठीवर आपण कौतुकाच्या थापा टाकणार आहात. या थापेतूनच कृषी क्षेत्रातली कृषी रत्न तयार होतील, जे भारतीय शेती क्षेत्र विकसित करतील, यशाच्या शिखरावर नेतील. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. नाहीतर हल्ली परिस्थिती इतकी अडचणीची आहे, म्हणजे हल्ली कुणाला कुणाचं बरंच वाटत नाही की काय, असा प्रश्न निर्माण झालाय. म्हणजे पूर्वी परिस्थिती अशी होती की समोरून एखादा गृहस्थ आला की आम्ही त्याला विचारायचो, कसं काय बरं आहे का? पुढचा म्हणायचा आमचं कशाच बरं, तुमचंच बरं आहे. त्या काळात आपलं आपल्याला अजिबात बरं वाटायचं नाही, पुढच्याचं मात्र खूप बरं वाटायचं. आता काळ इतका बदललाय, आता आपलं तर आपल्याला बरं वाटतच नाही, पण पुढच्याचं अजिबातच बरं वाटत नाही. म्हणजे रस्त्यानं चालता चालता खड्ड्यात पडलो तर पुढच्याला सांगणार नाही जपून पुढं चाल, पुढं खड्डा आहे, आपण तिथंच उभा राहणार. पुढच्याला सांगणार मी पण असाच पडलेलो, ये पुढचा कसा पडतोय ती बघू. म्हणजे शेजाऱ्यानं किराणा मालाचं दुकान टाकलं की आम्ही सुद्धा किराणा मालाचं दुकान टाकणार, बुडलो तर दोघं बुडू पण तुला वर येऊ देणार नाही.
की एकमेकाला गाडायच्या मानसिकतेत असणारा समाज आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून एकमेकाला वर काढायच्या प्रयत्नात आहे. ही सगळ्यात मोठी अभिनंदनाची गोष्ट आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. माझं उत्पन्न वाढलं तुझं वाढायला हवं, माझं उत्पादन वाढलं तुझंही वाढायला हवं, ही जी वृत्ती आहे ती फार महत्वाची आहे. एकमेकांचा हात हातात घेऊन एकमेकांना यशाच्या दिशेनं नेणं ही सगळ्यात मोठी प्रगतीची खूण असते. आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून प्रकाश अवताडेंच्या नेतृत्वाखाली ते काम संपूर्ण देशभर होतंय, याचा मनस्वी आनंद आहे. खरं तर भारतातली सत्तर टक्के लोकसंख्या ग्रामीण भागात राहते. भारतातली पन्नास टक्क्यापेक्षा अधिक लोकसंख्या फक्त शेती करते. मग शेती क्षेत्रामध्ये एवढी लोकसंख्या असताना सुद्धा आज खरंच शेती क्षेत्राकडे तितकं लक्ष दिलं जातं का? भारतीय अर्थव्यवस्थेच्या जीडीपी मध्ये अठरा ते वीस टक्के वाटा फक्त कृषी क्षेत्राचा आहे. भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून शेती क्षेत्राला मी मानतो, पण माझ्यासारख्या अभ्यासकाला कधीतरी प्रश्न पडतो, वीशी पंचवीशीतल्या एखाद्या तरुणाला मी विचारतो, तू पुढं काय होणार आहे, तू तुझ्या आयुष्यात काय बनणार आहे, तुझं मोटिव्ह काय, तुझं ध्येय काय आहे? कुणी सांगतो मला डॉक्टर व्हायचं आहे, कुणी सांगतं मला इंजिनियर व्हायचं आहे, कुणी सांगतं मला उद्योगपती व्हायचं आहे, कुणी सांगतं मला स्वतःचा व्यवसाय उभा करायचा आहे, कुणी सांगतं मला स्वतःचा कारखाना काढायचा आहे. पण दुर्मिळ दुर्मिळ सत्तर टक्के शेती करणाऱ्या या देशामध्ये चुकून एखादा भेटतो जो छाती काढून सांगतो मला शेती करायचं आहे, मला शेतकरी व्हायचं आहे. दुर्दैवानं आमच्या देशामध्ये शेतीला करिअर मानणारी आणि शेतकरी होऊ पाहणारी पिढीच आम्ही तयार करत नाही. ही अलीकडची आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. महाराष्ट्रात चार कृषी विद्यापीठ आहेत, पण या चार कृषी विद्यापीठामधनं जे कृषी पदवीधर होतात त्यापैकी किती टक्के मुलं प्रत्यक्ष शेती करतात हा सगळ्यात मोठा चिंतनाचा आणि संशोधनाचा विषय आहे. एखाद्या कंपनीची भरती निघाली तर मुलाखतीत पहिलं सांगितलं जातं बी ए असायला हवा, बीकॉम असायला हवा, एम ए पाहिजे, एम एस सी पाहिजे, इंजिनियर पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, शेती करायचं आहे. अर्हता काय? काही नसलाच तर इकडे ये. विकासाची शिखरं कधी निर्माण केली जातात? क्षेत्र आवडीचं असलं तर. इथं शेती करायची मुळात आवडच नाही, ही आमची सगळ्यात मोठी अलीकडची शोकांतिका आहे. कुठंच काही जमलं नाही तर कर शेती. अशा कार्यक्षेत्रामध्ये त्या क्षेत्राचा विकास कसा आणि कितपत होईल हा सगळ्यात महत्वाचा चिंतनाचा विषय आहे. मला आपल्या सगळ्यांचं कौतुक काय, आसमानी आणि सुलतानी वरवंट्याखाली शेती शेतकरी संकटात असताना आपण त्या धीरानं आणि धीरोदात्त.
शांतपणे काळ्या मातीत उभा आहात आणि यशाची शिखरं गाठत आहात, हे अनेकांसाठी प्रेरणादायक आहे. मला कौतुक वाटतं ज्यावेळी रस्त्यावरनं प्रवास करताना एखाद्या गाडीच्या काचेवर लिहिलेलं असतं, शेतीशिवाय मजा नाही. कौतुक वाटतं त्याच निर्मितीसारखा दुसरा आनंद नसतो. आपण त्या निर्मितीचे निर्माते आहात, आपण शेतकरी आहात, हे सगळ्यात महत्वाचं आहे. जगाला पोषण देण्याचं काम, जगाचा पोशिंदा होण्याचं काम. आज परिस्थिती आहे, दोन हजार एकोणीसच्या युनिसेफच्या अहवालामध्ये असं स्पष्टपणे नमूद करण्यात आलं की शेतकरी शेती उदरनिर्वाहासाठी करतो, शेतकरी शेती व्यवसाय म्हणून करतो, शेतकरी शेती उद्योग म्हणून करतो, पण त्यालाही बाजूला सारत उद्याच्या काळामध्ये जगाची अन्नाची गरज पुरवण्यासाठी आम्हाला शेती करावीच लागेल. त्यासाठी शेती आणि शेतकरी जिवंत ठेवावा लागेल, नाहीतर जग जिवंत राहणार नाही. हे उद्याचं भयावह संकट आमच्या समोर आहे. कुणाचीच शेती करायची तयारी नाही, पण अन्नाची गरज मात्र प्रत्येकाला आहे. आज जगभरात एकोणीस टक्के मुलं कुपोषित आहेत, ज्यांना अन्नच मिळत नाही. भारताचा क्रमांक त्यात तिसरा येतो, आफ्रिका पहिल्या क्रमांकावर आहे, जिथली सगळ्यात जास्त मुलं कुपोषित आहेत. आणि भारतामध्ये सुद्धा आम्ही एकोणीस टक्क्यापर्यंत पोहोचलोय की आमच्या भारतातल्या इतक्या मुलांना अन्नच मिळत नाही. स्वातंत्र्याच्या काळामध्ये भारताची लोकसंख्या एकोणतीस कोटी होती. आज भारताची लोकसंख्या तिपटीनं वाढली. पण स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये भारताची जमीन जेवढी होती, दोन हजार चोवीस साली जमीन तेवढीच आहे. जमीन वाढली नाही, खाणारी तोंड वाढलीत. मग या वाढलेल्या खाणाऱ्या तोंडांना वाढीव अन्न देणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी आणि उद्याची सगळ्यात मोठी गरज आहे. आम्हाला शेती आणि कृषी क्षेत्राकडे आता त्या दिशेनं पाहावं लागेल. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. हे सगळ्यात महत्वाचं आहे. पण दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी आहे, युरोपीय देशामध्ये तुम्ही जर गेला तर पस्तीस पेक्षा कमी वयोगट असणारी किती तरुण मुलं शेती करतात? युरोपात त्याचं प्रमाण आहे सहा टक्के. अमेरिकेमध्ये शेतकऱ्यांचं सरासरी वय पंचावन्न आहे आणि ऑस्ट्रेलियामध्ये शेतकऱ्यांचं सरासरी वय छप्पन्न वर्ष आहे. म्हणजे जगाच्या पाठीवर कुठेही तरुण मुलं शेती करत नाहीत ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांचं सरासरी वय पंचावन्न ते साठ आहे. जोपर्यंत या क्षेत्रामध्ये तरुण पिढी येत नाही आणि तरुणाई शेतीत उतरत नाही, तोपर्यंत कृषी क्षेत्राला आवश्यक असणारा जो वेग आहे तो वेग आम्ही निर्माण करून देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज परिस्थिती थोडी वेगळी आहे. एका शेतकऱ्याला मी विचारलं, यंदा शेतात काय पेरलंय?
तो काही बोलेनाच. म्हणलं गहू पेरलाय का? नाही, यंदा पाऊस कमी पडायची शक्यता आहे त्यामुळे गहू पेरलाच नाही. म्हटलं मग यंदा मका तरी लावलाय का? नाही, यंदा मक्यावर पण कीड पडायची शक्यता आहे म्हणून मकाही लावला नाही. मग म्हणलं यंदा शेतात केलं काय? नाही म्हणला धोकाच पत्करायला नको म्हणून काही केलंच नाही. अरे तू जर काय केलंच नाही तर तुला काय मिळणारच नाही. तू जर काय पेरलंच नाही तर तू उगवणारच काय? करणारे महत्वाचे असतात. करते असलात तरच पुढे जाता येतं. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आपलं सगळ्यांचं कौतुक का आहे? आपण करते आहात. संकट येतच राहतात, पण या संकटांना बाजूला सारून मी त्याच्या उरावर मात करून पुढे जाईन ही उर्मी घेऊन तुम्ही निघालात, याचं महत्वाचं कौतुक आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती सगळ्यात. नाहीतर बघा ना, संकट कमी आहेत का? कधी इतका पाऊस पडतो की सगळं पीक वाहून जातं, कधी इतका दुष्काळ पडतो की उभं पीक वाळून जातं, कधी सोन्यासारखं पीक येतं आणि पाखरं अलवार वरच्यावर सगळं खाऊन जातात, मोत्यासारखं डोलणारं पीक रातोरात चोर पळवून नेतात. पण शेतकरी कधी खचत नाही, शेतकरी निराश होत नाही. आता शेतीच नको, मी शेतीच करणार नाही असं शेतकरी कधीही म्हणत नाही. ते कशाच्या बळावर? त्याच्या घरात फक्त पोतभर बियाणं असतं आणि तो सांगतो, जोपर्यंत माझ्याकडं बियाणं आहे तोपर्यंत मला या जगातली कुठलीही शक्ती अडवू शकत नाही. एक काढलं तर हजार उगवायची ताकद या शेतकऱ्याच्या मनगटात आहे, जी दुसऱ्या कुणातही नाही. ही सकारात्मकता जी शेतकऱ्यांकडे दिसते ना, ती जगाच्या कुठल्याही क्षेत्रात नाही. हे सगळ्यात महत्वाचं. किती संकट येऊ दे, जून आला की तो पेरणीला तयार झालाच म्हणून समजा. हे हे मोठे पण सगळ्यात मोठं शेतकऱ्याचं. कोरोनाच्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये सगळं जग ठप्प झालं, पण दोन गोष्टी फक्त चालू होत्या, एक शेती आणि दुसरा शेतकरी. त्याला सुट्टीच नसते. सगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या माणसांना किमान रविवार तरी सुट्टीचा मिळतो. जगात एकमेव शेतकरी असा आहे ज्याला रविवारचीही सुट्टी नसते. बाप मरण पावला तर बापाच्या मड्यावर पांघरून घालून पेरायला जाणारी जात म्हणून शेतकऱ्याला मानलं जातं. इतकी कर्तव्यात कुसूर न करणारी आणि जबाबदारी पाळणारी. हे केवढं मोठं काम आपण करतो. विलक्षण आहे सर. एक शेतकरी संतापला होता, कंटाळला होता, वैतागला होता, सततची संकट, सततची संकट, उत्पन्नच मिळेना. शेवटी एका साधूकडे गेला, म्हणला सतत दुःख आहे, सुख नावाची गोष्टच आयुष्यात नाही, मला सुखाचा मंत्र द्या. साधू म्हटले, तुला मी सुखाचा मंत्र देतो, पण त्याच्या आधी तुला माझं एक काम करावं लागेल. म्हणे काय? म्हणजे पलीकडं माझे सगळे उंट बांधलेले आहेत, आजची रात्र तू त्या उंटांना पहारा द्यायचा आहे.
फक्त एकच अट आहे, जोपर्यंत सगळे उंट झोपत नाही तोपर्यंत तू झोपायचं नाही. एकदा सगळे उंट झोपले की मग तू निवांत झोप, मग माझी अडचण नाही. सकाळी मग तुला मी सुखाचा मंत्र देणार. तो शेतकरी म्हणला एवढंच ना, ठीक आहे, तयार आहे, पण मंत्र देणार ना? देणार, ठीक आहे. तो रात्री उंटांच्या गोठ्यामध्ये पहारा करायला गेला. त्याला असं वाटलं की साडेनऊ वाजले, दहा अकरा बारा वाजेपर्यंत सगळे उंट झोपी जातील, मग आपणही निवांत झोपू. पण अकरा वाजले, बारा वाजले, सगळे उंट जागे. साडेबाराला एक उंट झोपला तर दुसरा उभाच आहे. आता तो झोपेल म्हणून हा वाट बघायला लागला. तो झोपला तोवर पहिला उठून उभा राहिला. आता तो उठतोय तोवर तिसरा झोपला, म्हणला बरं झालं. तिसरा झोपतोय तोवर दुसरा परत उठून उभा राहिला. अख्खी रात्र गेली. रात्री एकही क्षण असा आला नाही ज्या क्षणी सगळे उंट एकाच वेळी झोपले होते. सकाळ झाली, साधूंनी विचारलं झोप व्यवस्थित झाली का? म्हणला कशाची झोप, कणभर डोळ्याला डोळा लागला नाही. म्हणे का? अहो अख्ख्या रात्रभर एकाच वेळी सगळे उंट कधीच झोपले नाही. हे झोपतंय तर दुसरं उठतंय, ते झोपतंय तर तिसरं उभा राहतंय, तिसरं उभा राहतंय तर चौथं उठतंय, चौथं उठतंय तर पहिलं परत उभा राहतंय. एक क्षणभर असं झालं नाही की सगळे उंट एकाच वेळी झोपले. साधू म्हटले, तू माझ्याकडे सुखाचा मंत्र मागायला आला होतास, तुझ्या प्रश्नाचं उत्तर हेच आहे. या जगात कुठल्याही माणसाच्या वाट्याला असा क्षण कधीच येत नाही की त्याच्या पुढची सगळी संकटं संपलीत. एक संकट संपतं तोपर्यंत दुसरं संकट उभा राहतं, ते खाली बसतंय तोपर्यंत तिसरं येतच राहतं. या संकटांच्या मालिकांना सामोरं जाऊन त्याच्याशी लढून भिडून पुढं जाणं याला आयुष्य असं म्हणतात. जे लढतात ते जिंकतात, जे लढतच नाही त्यांच्याकडे जिंकणं येतच नाही. त्यामुळे लढणं हा शेतकऱ्यांचा स्थायी भाव आहे. हे हे सगळ्यात महत्वाचं. आपण लढवय्ये आहात म्हणून आजचा हा आपला गौरव आहे. आपण संकटांशी दोन हात करता आहात म्हणून आपला हा गौरव आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात महत्वाची. आज जगाच्या बाजारपेठेत भारतीय शेती गेली, निर्यातीमध्ये भारत सगळ्या क्षेत्रामध्ये पुढे आहे, ते आपल्या सगळ्यांच्या कर्तृत्वाच्या बळावर आहे. पण दुसरी महत्वाची गोष्ट त्याच वेळी आपल्याला पाहायला हवी, गेल्या पाचशे सतरा दिवसात तीन हजार नऊशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. रोज सरासरी सहा ते सात शेतकरी आत्महत्या करतायत. हे चित्र सुद्धा अत्यंत वाईट पद्धतीचं आहे. असं का होतं, कशासाठी होतं, कशामुळं होतं, याचा विचारही आम्ही प्रामुख्यानं करायला हवा. ही सगळ्यात मोठी गरज आहे. आयडियल फाउंडेशनच्या वतीनं ज्या पद्धतीनं आपण या देशामध्ये काम करत आहात, ज्या पद्धतीनं आपण पुढे जातात, मला खात्री आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमाण उद्याच्या भविष्यात कमी कमी होत जाईल आणि एक दिवस या देशात एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही असा दिवस निश्चित उघडेल. कारण त्यासाठी जे करणं गरजेचं आहे ते आयडियल फाउंडेशनच्या माध्यमानं देशभरात केलं जात आहे. ही सगळ्यात महत्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. खरं तर साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केला. उन्यापुऱ्या पस्तीस वर्षामध्ये साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य महाराजांनी हटवलं. जगाच्या पाठीवर सगळ्यात कमी कालावधीत घडलेली ही क्रांती आहे. पस्तीस वर्षात साडेसातशे वर्षाचं पारतंत्र्य हटवलं. हे कशाच्या बळावर शक्य झालं? कुठला शेतकरी यशस्वी होतो? मी अनेक शेतकऱ्यांची मनोगत ऐकली, त्यांच्या यशाचं गणित काय आहे? जे साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, जे यशाचं सूत्र दिलं, तेच सूत्र आज आमच्या यशस्वी शेतकऱ्यांचं आहे. काय? पन्नास वर्षाचा आयुष्य महाराजांचं, पण या पन्नास वर्षाच्या आयुष्यात एकही घटना अशी नाही, एकही प्रसंग असा नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. अहो ते जाऊ द्या, आईच्या गर्भात असतानाच ज्यांच्या आयुष्याचं नियोजन ठरलंय असे महापुरुष जर या सृष्टीत कुणी जन्माला आले असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पन्नास वर्षात एकही घटना नाही, एकही नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. अहो ते जाऊ द्या, दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ प्रतापगडावर महाराजांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला. अफजल खानाचा कोतळा बाहेर काढायला महाराजांना फक्त दोन मिनिटं लागली, पण या दोन मिनिटाच्या यशस्वीतेसाठी महाराजांनी तब्बल एक वर्ष नियोजन केलं होतं. तब्बल एक वर्ष. मग एका वर्षाच्या पिकासाठी आमच्या शेतकऱ्यांना किती नियोजन केलं पाहिजे? आम्ही करतो का? नियोजन कुणाला करता येत? ज्याचा अभ्यास आहे त्याला. ॲबे करे नावाचा फ्रेंच प्रवासी चौलच्या कार्यालयात पोहोचला. त्याला राजापूरच्या बंदरात जायचं होतं, पण परवाना काढता काढता त्याने महाराजांच्या अधिकाऱ्याला विचारलं, तुमच्या महाराजांचं सैन्य कमी, तुमच्या महाराजांचं सामर्थ्य कमी, तुमच्या महाराजांची संपत्ती कमी, पण तरी तुमचे महाराज प्रत्येक लढाईत यशस्वी होत आहेत, तुमच्या महाराजांच्या यशाचं कारण काय? आणि महाराजांचा अधिकारी सांगतोय, आमच्या महाराजांच्या यशाचं कारण अभ्यास, विलक्षण अभ्यास. आमच्या महाराजांचा सगळ्या क्षेत्रा प्रांताचा अभ्यास आहे. भूगोल महाराजांच्या नजरेत साठवलाय, इतिहास तोंडपाठ आहे, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, शेतीशास्त्र महाराजांना सारं माहिती आहे. साऱ्यांचा अभ्यास हे आमच्या महाराजांच्या यशाचं कारण आहे. शेजाऱ्यानं टोमॅटो केले म्हणून मी पण टोमॅटो केले तर खरंच मला उत्पन्न मिळेल का?
करण्याआधी माझा त्या अभ्यास किती आहे टोमॅटोचा, अभ्यास किती आहे माझ्या जमिनीचा, अभ्यास किती आहे माझ्या परिसराच्या भौगोलिक हवामानाचा, अभ्यास किती आहे माझा तिथल्या बाजारपेठेचा, अभ्यास किती आहे माझ्या साठवणुकीच्या केंद्राचा. माझा टोमॅटो ज्यावेळी बाजारात जाईल त्यावेळी त्याला भाव असेल का, नसेल तर मग मी काय करायचं? किती नियोजन आहे आमचं. अभ्यास तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असा तुम्हाला यश येतं. शेती तोट्याची जे म्हणतात ना त्यांना शेतीचा अभ्यासच नसतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. अभ्यासानं नियोजन करणारे शेतीमध्ये कधीच अपयशी ठरत नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती, सगळ्यात मोठी. हे नियोजन अत्यंत महत्वाचं. साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याला सुरुवात केली. त्याचवेळी पहिला विचार काय केला? या देशात राज्य नव्हती असं नाही, विजयनगरचं राज्य होतं, देवगिरीचं साम्राज्य होतं, पण उद्ध्वस्त झालं. आपण सुद्धा स्वराज्य उभा करू, पण तेही कदाचित असंच उद्या नाही, हे स्वराज्य चिरंतन राहिलं पाहिजे. आणि मग महाराजांनी पहिला विचार केला, स्वराज्याला धोका कुठून? काय पेरताय, काय लावताय? ते लावताना पहिला विचार करा, याला धोका कुठून?